बघा, वर्ग 8चा आहे सराव संच 2.3 गणिताचा. काय दिलेल्या रेषेला समांतर रेषा काढणे. To draw a line parallel to the given line. पहिला क्वेश्चन आहे, रेषा एल काढा, त्या रेषेबाहेर बिंदू ए घ्या, बिंदू एमधून जाणारी रेषा एलला समांतर असणारी रेषा काढा. Draw a line L, take a point A outside the line, through point A draw a line parallel to line L. बघा, एकदम इझी आणि सिम्पल आहे. एक लाईन एल काढा म्हणते, रेषा एल काढा. ड्रॉ ए लाईन एल आपण काढू एक. बघा कशी काढतो. ही एक एल ही लाईन ड्रॉ केली, काढली. त्या रेषेबाहेर बिंदू ए घ्या, या रेषेबाहेर बिंदू ए घ्या म्हणते. मग समजा आपण हा इथं घेतला हा पॉईंट ए. आता एमधून जाणारी रेषा आणि एलला समांतर असणारी रेषा काढा. दोन पद्धतीनं काढता येते. तर पहिले आपण करूया ट्रायस्क्वेअरच्या सहाय्याने, ज्याला गुण्या असं म्हणतात. बघा कशी काढायची. काय करणार आहे, या हा जो आहे 30 60 90 90 डिग्रीवाला आणि दुसरा बघा, आता असं जर घेतलं याही पद्धतीनं काढता येते, पण अशी आपल्याला काढता येणार नाही. त्याच्यामुळं आपण काय करणार आहे, बघा बघा इथं घेतली समजा आता 90 डिग्रीचा असा पकडला आपण, याच्यावर हे दिसते तुम्हाला व्यवस्थित लाईन आली पाहिजे. मग आता हे आपण असं वरती सरकत नेलं, कुठपर्यंत येते, आपल्या पॉईंटपर्यंत येते, बरोबर आहे. याच्यामधून आपण हे बघा अशी लाईन ड्रॉ करू शकतो, याला पॅरलल समांतर. हा झाला दुसरा पहिला मुद्दा आपला. बघा याला या पॉईंटला ए हे नाव दिलं आपण आणि या रेषेला तुम्ही एम हे नाव देऊ शकता. झालं. बघा काय केलं, सरळ सरळ, काहीच अडचण नाही. अजून आता याची दुसरी पद्धत अशी, हे या रेषेला असं समांतर घ्यायचं. बघा, दिसत असेल तुम्हाला, घेतलं पॅरलल खालच्या लाईनवरती, हा लाईन एलवरती. आणि दुसरा जो आहे हा आपला बघा, हे याला समांतर असं अशा पद्धतीनं बघा पॉईंट एमधून रेषा आपण काढू शकतो. अशा पद्धतीनं आपण याच्या सहाय्यानं काढू शकतो. हा झाला पहिला मुद्दा. आता बघा दुसरा आणि तिसरा या पद्धतीनं काढता येते किंवा याच्यापेक्षा थोडी सोपी पद्धत आपण बघणार आहे. बघा आता दुसरा क्वेश्चन काय म्हणते, रेषा एल काढा, त्या रेषेबाहेर बिंदू टी घ्या, बिंदू टीमधून जाणारी आणि रेषा एलला समांतर असणारी रेषा काढा. Draw a line L, take a point T outside the line, through point T, draw a line parallel to line. म्हणजे या पद्धतीने तुम्ही काढू शकता किंवा आता इथं मी वेगळी पद्धत, जर समजा ही पद्धत तुम्हाला नसेल येत तर मग आता आपण दुसरी पद्धत बघू. बघा कशी काय करायचं, एक लाईन ड्रॉ करायची केली, तिला त्या लाईनला त्या रेषेला काय नाव द्यायचं सांगितलं आपल्याला एक्झाम्पलमध्ये गणितामध्ये एल. याच्या बाहेर म्हणते बिंदू टी घ्या. काय म्हटलेलं, take a point T outside the line. बरं ठीक आहे, हा पॉईंट समजा आपण घेतला इथं टी घेतला. त्याच्यानंतर काय म्हटलं, टी मधून जाणारी आणि रेषा एलला समांतर असणारी रेषा काढा. मग आता बघा काय करणार आपण, झालं. त्याच्यानंतर हा बघा 90चा अँगल होते, झाला 90चा कोन. मग याच्यामधून एक लाईन ड्रॉ केली, समजा ते टीमधून जाते आणि समोर नेला सरकवला आपण तो असाच एल या लाईनवरती, तिथून एक लाईन ड्रॉ केली सरळ, झालं. मग आता काय करणार, आता याला नाव द्या ए आणि याला नाव देऊ बी. आता हे काय झाले, परपेंडिक्युलर म्हणजे 90 अंश, 90 डिग्री, बरोबर आहे. मग आता ए पासून टी पर्यंतचा जो कर्कट असते, कर्कट म्हणजे काय, दोन्ही टोकं त्याचे लोखंडाचे असतात. मग आता ए पासून टी पर्यंत अंदाजे अंतर घेतलं आपण, बरोबर आहे. मग तेवढं अंतर चॉकमध्ये घेतलं ए पासून टी पर्यंतचं, झालं. मग तोच चॉक उचलायचा, बी या बिंदूवर ठेवला, एक आर्क मारला, म्हणजे जेवढं अंतर हे आहे तेवढंच अंतर हे आहे, बरोबर आहे. मग याला नाव या बिंदूला काही द्या, गणितामध्ये तर काही आपल्याला सांगितलं नाही, मग याला देऊ आपण पी हे नाव, बरोबर आहे. आता टी आणि पी मधून एक रेषा जर काढली आपण, ती कशी होईल? रेषा एलला पॅरलल होईल, समांतर होईल. आणि याला नाव आपल्याला एम द्यायला सांगितलं. बघा झाले वाटतं पॅरलल समांतर, म्हणजे या पद्धतीनं आपण काढू शकतो, या पद्धतीनं काढू शकतो. तुम्हाला जे सोयीस्कर वाटत असेल त्या पद्धतीनं तुम्ही काढायची आहे. त्याच्यानंतर बघा लास्ट क्वेश्चन आहे आपला, सेम असाच आहे, काही अडचण नाही, फक्त याच्यामध्ये अंतर दिलेलं आहे. रेषा एम आणि त्या रेषेला 4 सेंटीमीटर अंतरावर समांतर असणारी रेषा एन काढा. Draw a line M, draw a line N which is parallel to line M at a distance of 4 centimetre from it. एकदम इझी आहे. रेषा एम घ्या म्हणते, बर घेऊ मग लाईन एम. ठीक आहे, हे बघा ही झाली आपली लाईन एम. त्याच्यानंतर काय म्हटलेलं आहे, त्या रेषेला 4 सेंटीमीटर अंतरावर, या रेषेला 4 सेंटीमीटर. मग आपण काय करू, पहिले हे 90 अंशात घेऊ, 90 डिग्री. बघा हा जो ट्रायस्क्वेअर आहे, त्याच्यानंतरचा जो आहे ती 60 90चा दिसते. मग काय करू, याच्यामधून एक लाईन ड्रॉ करू. खालचा असा घट्ट पकडायचा, वरचा सरकवायचा, याच्यामधून एक लाईन ड्रॉ करू. ठीक आहे, केली. दोन लाईन ड्रॉ झाल्या आपल्या. याला नाव काही द्यायचे आपण आपल्या मनाने देऊ शकतो. समजा याला ए देतो मी, याला बी देतो, बरोबर आहे. इथून एवढं अंतर किती पाहिजे, 4 सेंटीमीटर. मग काय करायचं, चॉकमध्ये 4 सेंटीमीटर अंतर घ्यायचं. डिस्टन्स कसं, या 0 पासून तर 4 पर्यंत एवढं डिस्टन्स आपल्या चॉकमध्ये घेतलं किंवा कर्कट म्हणजे दोन्ही टोकं लोखंडाचे असतात त्याने तुम्ही घेऊ शकता. मग काय करणार, ए आणि बी बिंदू आहे. मग काय केलं, हा आर्क मारला, इथे येत आहे, त्यानंतर बी बिंदूवर ठेवला, इथे येत आहे, बरोबर आहे. म्हणजे हे अंतर किती झालं आता, 4 सेंटीमीटर झालं आपलं. हे 90चे झाले, 90 डिग्री.
चला मग याच्यामधून पॅरलल लाईन काढू दोन बिंदूमधून एमला. बघा, झालं. आणि समांतर रेषा असणारी एनकडे ही झाली समांतर रेषा एन. याला तुम्ही नावं देऊ शकता. समजा याला आपण दिलं पी, याला देऊ क्यू. आणि हे जे डिस्टन्स आहे आतलं, हे आपल्याला किती घ्यायला सांगितलं होतं? 4 सेंटीमीटर, 4 सेंटीमीटर. हे आपण 4 सेंटीमीटर आपलं डिस्टन्स म्हणजे अंतर आहे. अशा पद्धतीनं इथं आपली एक्झरसाईज संपली. हा, तुम्हाला ज्या पद्धतीने योग्य वाटत असेल त्या पद्धतीने सोडवा. धन्यवाद.